माहिती आहे का, मोंटू मी चाललो आम्ही दोन दोन केक घेऊन. दाखव रे मोंटू केक. हे दोन दोन केक घेऊन चाललो. अरे तिच्यावर आपण नंबरच नाही टाकला.
काय? कशावर?
केकवर.
नंबर कशाला?
कितवा वा वा हे आहे म्हणून. चला, गर्दी खूप आहे, जातो आम्ही घरी मस्तपैकी. हा मोंटू, मोंटूच्या हातात केक आहे एक. <laughs> अ? तर माहिती आहे का, दमून गेली बरं का. चालत चालत गेलो आणि चालत चालत आलं आणि थोडंसं जरा चाललं ना, मी लय दमते खरं सांगते. तर कुठे गेलती माहिती आहे का? आम्ही गेलो होतो गार्डनमध्ये, मानसी पप्पा, मी, मोंटू. तर हां, तर मोंटूने काय केलं, थोडे थोडेसे पैसे जमा करून ठेवले होते त्याच्याकडे, जमा केले होते. तर ते पैशाचं त्याने काय केलं, केक आणला आहे दोन. आणि केक कशासाठी आणते ते सांगते. तर आमच्या लग्नाचा वाढदिवस, त्याच्या निमित्ताने मोंटूने केक आणला आमच्यासाठी, माझ्यासाठी, मानसीच्या पप्पासाठी. तर दोन आणले त्याने, एक त्याच्यासाठी स्पेशल आणला त्याला खायला आणि एक आम्हा दोघांसाठी आणला. तर छान केक आणले. कुठल्या कुठल्या फ्लेवरचे आणले रे?
Black forest.
हां, आमच्यासाठी केक.
छेदी.
अरे, सगळंच फुल निघलं का?
छेदी आहे.
जरा डबल. हा, तुम्हाला पण एक घास. आज किती वर्ष झाले दिनेश बाप्पा आपल्या लग्नाला?
हे 17.
हं?
17.
स्पीकर ऑन करा ना मग. तर आमचं लग्न माहिती आहे का, 30 एप्रिल 2009मध्ये झालं होतं. आज 30 एप्रिल 2025 आहे. तर कॅल्क्युलेट करा आणि सांगा किती वर्ष झाले आमच्या लग्नाला.
17.
किती? 16 वर्ष कंप्लीट झालं आज आणि 17वं स्टार्ट झालं. आज मानसी नाही आहे घरी, मानसी गेली गावी. मोंटू आहे, मी आहे, हा मोंटू. आणि केक खायला दोन दोन केक आहेत मोंटूच्या समोर. मोंटू, मी आणि मानसीचे पप्पा.
जसं व्हिडिओ पाठवतो त्याला फोन येतो.
ए हे टिफिन.
मला वाटतं.
हॅलो, हां, कुठे आहे रे बाबू? बरं बरं, ठीक आहे. काय नाही, काय नाही, केक खायला बोलावत होतो.
काय खायले?
Cake, cake.
Cake कोणाचा बर्थडे आहे?
आमच्या लग्नाचा बड्डे आहे रे बाबू.
अच्छा, ये जाता जाता येतो.
मग ये जाता जाता. हा?
हा.
किती वाजता येशील अंदाजे?
आता 15-20 मिनिटांनी येतो, झालं का?
बरं बरं, ये. ठीक.
अर्धा केक संपून जाते.
तो खाऊन घे, अर्धा खाणार आहे.
मग तो पुरा खाईन का?
नाही, तो घरी नेईन ना मग ते दिदीले.
मला एक ठेवून आहे तो अर्धा.
पहिला काढून टाका.
मग थोडासा देशील त्याला बोलावलं तर?
हा, दे ना, द्या ना, द्या ना.
हां.
चांगले लागते.
हां, काय काय.
काय काय.
दिदीने.
नाही, तुम्ही बी खा ना दोघं माझे. हे काय?
स्टिकर.
Happy anniversary.
खायचं नाही ते.
अरे.
नाही निघेल हाताला, चाकू काढायला.
याचा कलर त्याला जाईन ना रे म्हणतो.
त्याला कशात दिसेल ते बेटा केक?
प्लेट.
हा धरा, हा पण येल्लो येल्लो. मोटू एकटा एवढ्या दोन केकवर राज करू लागला.
दीदीत पाहिले पाय माहिले काय म्हणते.
फोन करीन ते पाहिला जरा व्हिडिओ.